नागपूरच्या अक्षय किनेकरने थेट UPSCची CAPF परीक्षा उत्तीर्ण करून सहाय्यक कमांडर पदावर नियुक्ती मिळवण्याचे स्वप्न साकार केले. महत्त्वाची बाब म्हणजे नागपुरातील एका सर्वसाधारण परिवारात जन्मलेल्या शिक्षिकेच्या मुलाने स्वप्नांचे शिखर गाठ सर्वांना आश्चर्यचकित केले. बघा देशसेवेसाठी तत्पर असलेल्या इंजिनियर अक्षय किनेकर यांची PR न्यूजशी खास मुलाखत.
अक्षयजी, सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही UPSC परीक्षा क्रॅक करत सहाय्यक कमांडर पदावर नियुक्त व्हाल. फ्युचर प्लॅनिंग काय आहे तुमचे भविष्यात?
सर, भविष्याचा जर विचार केला तर ॲज अ असिस्टंट कमांडर मी माझ्या देशासाठी माझी सर्व्हिस प्रोव्हाइड करेल. बेसिकली माझं जे जॉब प्रोफाईल आहे ते इंटरनल सिक्युरिटीशी रिलेटेड आहे, तर त्यामध्ये मी माझं मॅक्झिमम कॉन्ट्रीब्युशन देण्याचा प्रयत्न करेल.
तुम्ही UPSC crack करता वेळी कोणत्या पद्धतीनं स्टडी मटेरियल यूज केलं, कुठनं कोचिंग घेतलं तुम्ही, तुमचे इन्स्पायर्ड कोण?
सर, माझं इन्स्पिरेशन हे माझे आई बाबा आहे, कारण त्यांच्यापासूनच मी खूप इन्स्पायर झालेलो आहे. त्यानंतर स्टडी मटेरियलचा जर आपण विचार केला तर जे NCERT असतात आणि जे स्टँडर्ड बुक असतात त्यामधनं मी माझा पूर्ण अभ्यास केलेला आहे.
UPSC किंवा MPSC स्पर्धा परीक्षा ज्या काही असतात, समजा कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन, याच्यामध्ये भरपूरदा लोकांना दोन दोन, तीन तीन, चार चार अटेम्प्टमध्येही फेलियर साबित होतात, त्यांना यश मिळत नाही. तुम्हाला यश मिळालेलं आहे. नेमका तुमच्या यशामागे कोणत्या पद्धतीची तुमची मेहनत आहे?
सर, डेफिनेटली यामध्ये सक्सेसपेक्षा आपल्याला फेल्युअर हे जास्त मिळते. बट जर आपण फेल्युअरला बरोबर ॲनालाइज केलं तर त्या फेल्युअरमधून जर आपण शिकलो तर आपल्याला सक्सेस हे डेफिनेटली मिळते. आणि सेम केस ही माझ्यासोबत सुद्धा झालेली आहे. पहिले 2-3 अटेम्प्ट मी फेल झालो, मी चुकलो, मी त्या चुकांचा अभ्यास केला आणि मग त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करून सर आज मी असिस्टंट कमांडर बनलेलो आहे.
कोणत्या कोचिंग इन्स्टिट्यूट मधून तुम्ही कोचिंग घेतलेलं आहे?
सर, या एक्झामसाठी स्पेशली मी सर सेल्फ स्टडीज केलेली आहे. मला वाटते की गव्हर्नमेंट सर्व्हिस हे सोसायटीला कॉन्ट्रीब्यूट करायचं एक चांगलं मीडियम आहे आणि त्याच इन्स्पिरेशन थ्रू मी या फील्डकडे वळलेलो आहे.
तुम्ही येणाऱ्या पिढीला, जनरेशनला काय संदेश देऊ इच्छिता?
ही खूप चांगली फील्ड आहे. जर आपल्याला पब्लिक एक्सपोजर पाहिजे आहे, आपल्याला जर लोकांचे जर इमोशन, लोकांचे इम्पती, लोकांचं जे बेसिक प्रॉब्लेम आहे त्याची जर जाणीव असेल तर आपण या फील्डमध्ये खूप चांगल्या प्रकारे कॉन्ट्रीब्यूट करू शकतो.